नमस्कार, मी कोकणचा कोकण्या साई या यूट्यूबवरती तुमचा सहर्ष स्वागत करतोय. उद्या गुढीपाडवा आहे, त्यानिमित्त आमच्या ते गुढीपाडव्याला लागणारा बांबू हा असा कटिंग करून घ्यायला लागतो. दाखवतो तुम्हाला. तासताना आमचे उमेश साहेब बांबू तासताय. हे असे बांबू आहेत आमच्याकडे गुढीपाडव्याला बांबू यूज करतात, ओला बांबू. असा बांबू तोडताना
आता कट.
असे हे बांबू नेला नाहीत लोकांनी बांधून तोडून इथून गुढीपाडव्यासाठी. ते पण ताला दाखवून तोडून नेलेलं आहे. मंडळी, आमच्याकडे गुढीपाडवा म्हटलं ना, आम्ही पहिलं लहान असताना कुणाचा गुढी वर उंच जाईल ते पहिला आम्ही बघायचं. आता उद्या तुम्हाला समजेल. आता ते एवढे लहान पोरं कोणी एवढ्या ते लक्ष देत नाही, पण आम्ही जेव्हा लहान असताना आमच्या खळ्यामध्ये कोणची गुढी उभी असायची जास्त, ते आमची सर्व जास्त उभे हे करायचं. मोठा कोंडा कुठं भेटेल तो आम्ही घेऊन जायचं. असे हे बांबू आम्ही इकडे कोंडा म्हणतो. पुढील व्हिडिओ उद्या 30 तारीखला समजेलच. आज 29 तारखेला एक बांबू तोडून घेऊन जात आहेत. आज गुढीपाडवा, गुढीपाडव्याची सजावट चालू. हार वळून झाला आहे, त्यानंतर गुढीपाडव्याला सजवत आहे. गुढीपाडव्याची साडी कणा रांगोळी घालून अशा तऱ्हेने हे बांबूची आम्ही सजावट करतो. आंब्याचे टाळे लावून, आंब्याचे टाळे लावल्याने कशी शोभा वाढते आणि पाटाखाली अशी रांगोळी घातली जाते, ते त्यावरती पाट ठेवला जाईल आणि गुढी उभी केली जाईल. गुढी म्हणजे उभी करताना पण थोडा बांधायसाठी जागा असेल, अशा तऱ्हेने आम्ही गुढी उभी करतो. पहा, तुम्हाला दिसत असेल ते कशा तऱ्हेने आम्ही ते बांबूला तांब्या वगैरे साडी नेसून तांब्यावरती लावून हार वगैरे लावून असे सजवली जाते, म्हणजे गुढीला नेसवली जाते. आणि सगळ्यांकडं बांबू अवेलेबल नसल्यामुळे म्हणजे जुनाच बांबू आम्ही वापरतो. म्हणजे सारखं ते बांबू तोडून नवीन नवीन बांबू आता पॉसिबल होत नाही. तसं म्हणजे पहिल्या की बांबूची पण झाडं कमी झालेली आहेत आपल्या ठिकाणी, त्यामुळे त्या अशा पद्धतीने आम्ही जुना बांबू वापरला आहे. काही जणांकडे आहेत बांबू, त्यांनी नवीन नवीन बांबू वापरलेले आहेत. आणि आमच्याकडे बांबूची झाडं नसल्यामुळे आम्ही जो जुना बांबू आहे त्याच्यावरतीच गुढी उभी करून हा सण साजरा करतो आहे आम्ही. आणि संध्याकाळी परत आमच्याकडे कार्यक्रम असतो, म्हणजे आमच्या समाजामध्ये नमन हा कार्यक्रम होणार. त्या कार्यक्रमाची आता तयारी होणार. गुढी तर उभी झालेली आहे. गुढी उभी झाल्यानंतर त्याचे पूजा होईल. पूजा झाल्यानंतर नैवेद्य वगैरे दाखवून पुढला कार्यक्रमाची तयारी आम्ही चालू करू.
रांगोळी काढ, रांगोळी काढ, रांगोळी काढ, काढ रांगोळी. छान आहे माझी गोबी. अरे वा, आईला सांग, आईला सांग, आईने रांगोळी काढली.
खाली झाला.
खाल्ल्याशिवाय रांगोळी काढता येत नाही, माहितीये काय? महाराज दाखव, महाराज. हा, आणि गणपती बाप्पा कुठे आहे? अरे वा,
कोकणातील गुढीपाडवा उत्सव,
गणपती बाप्पा.
कोकणचा गुढीपाडवा असा होतो.
पोलीस देव येऊ दे, येऊ दे पोलीस.
सगळ्यांच्या
पाणी मागितलं घरात येऊन पाणी प्यायला.
घरासमोर आज अशी गुढी असेल.
पोलीस आले का तुमच्याकडं?
ह्या काय खाटीवर व्हायचं. सू बी नको. गुढीपाडव्यानिमित्त हे छत्रपती शिवाजी महाराजांचा झेंडा लावण्यात येणार आहे.
शेवट आहे शेवट.
अशा प्रकारे आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांना हे मानवंदना देतोय. म्हणजे गुढीपाडवा आणि नवीन वर्षांचा जो सण साजरा आम्ही करतोय ते हा महाराजांमुळे आम्ही सण साजरा करू शकतो.
ए काळ्या.
हिंदू सणांचा एक छत्रपती शिवाजी महाराजांचा प्रतीक आहे, ते म्हणजे ह्या. नमस्कार मंडळी, कोकणचा कोकण्या या यूट्यूब चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत. कोकणचा कोकण्या साई. आज गुढीपाडवा
कोकणाचा साईनाथ.
निमित्त आज आमच्या घरोघरी प्रत्येकाच्या गुढी उभी झालेली आहे. आणि आता आमच्या संजय साहेबांनी हा आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांचा ध्वज झेंडा उभा केला आहे. तोरणं बिरणं लावून रात्री एकदा तुम्हाला झलक दाखवतो सगळ्याकडं. आणि बापेरच्या इकडे खेले आलेले आहेत, खेल्यांचा आवाज येतोय.
लाईटी घालवलो, बत्ती मागाय कोणाला तर दे.
वाडीमध्ये बापेरचे खेले आलेले आहेत. शिमगा शिमगा उत्सव चालू असतो गुढीपाडव्यापर्यंत. बीबी ना त्या उम्याचा कोंडा वरती गेला काय घराच्या टाकला म्हण काय इस्टीलला आम्ही टाकला. व्हिडिओ काढतोय.
नवीन कोंडा कोणीतरी दिला ना बुवा, कुठून आणतात काय कळत नाही.
आणला आणला.
मागितलं तरी ही करत नाही, म्हणून म्हटलं आपलं मी गेल्या वर्षीच वापरलं. त्या तर.
पाहू दे तुझे रूप मनोहर पाहू दे.
गुढीपाडव्याला आमच्या मंदिरामध्ये देवाची रूपं लागतात, देव सजवले जातात, पालखीमध्ये बसवले जातात. हे दर्शन घ्यायला पब्लिक पण मंदिरामध्ये गुढीपाडव्याच्या दिवशी जातो. त्यानिमित्ताने गाव दैवत श्रीधनी अतलेश्वरचे पालखी.
सुख करता देवा तू विघ्नहर्ता, तूच बुद्धिदाता देवा रक्षण करता. हो सुख करता देवा तू विघ्नहर्ता, तूच बुद्धिदाता देवा रक्षण करता. वेड हे लागले देवा तुझे या मना, वेड हे लागले देवा तुझे या मना. देवा रंगमराया. गुण गावता माझा साम शिव भोळा, चरणी गंगा वाहे तुळजुळा. हो गुण गावता माझा साम शिव भोळा, चरणी गंगा वाहे तुळजुळा. मठ बाबाच्या चरणावरती लीन होऊया, मठ बाबाच्या चरणावरती लीन होऊया. कुसुमांच्या माळा देवा वाहू तुला, आलो तुझ्या मी भेटीला, तू दर्शन दे मला. मोरया मोरया विनवितो तुला मी गणा, मोरया मोरया विनवितो तुला मी गणा.